PUBGची game ऐकलायसा काय? खरं PUBGचा चहा कवा ऐकलायसा काय? उरपाट दिसतंय खरं, समजून घ्या. काय काय PUBGचा चहा त्या भावाने चालू केली कुठे माहिती आहे काय? कळंब्याला कुठे ITI college आहे काय? मी म्हणतो ही काय कन्सेप्ट काढलाय रे, मला काहीतरी माणसाची नवीन लागते म्हणून म्हणला ए बाई भाव आहे PUBG च्या चालू केला. म्हणलं गोळ्या बिळ्या मारतेस काय? नाही म्हणला तसलं काय मारत नाही. ITI कॉलेजच्या बरोबर समोर वसतिगृहा समोर आहे. सगळं ठेवते खरं, मॅगी, वडापाव, त्यानंतर ब्लॅक tea, चहा, कॉफी. जरा मॅगी वडापाव 4 नंतर यायचं, नाही तर तिचे म्हणा आणि दिवसभर येऊन बच्चीला. होय, 4 नंतर करते भावाने. खरं आतल्या आत दुकान केवढा आहे बघायचं, खरं सेटअप जोरात लावलाय. बसाय बिसाई मागे अरेंजमेंट दाखवल्या कडक. होय होय, थंडगार उन्हात ऊन जा चहा प्यायला यायचं इथं. ए खतरनाक चहा बघते का वेळ काय. पोरग चांगला आहे हो, साधं पोरग आहे. तिचे बना पोटासाठी काय करा लागते. होय करते चांगलं, जरा कष्ट आहे. जरा कवा आला तर एकदा भेट द्या. ऐकली काय कसबा बावड्याची पोरं आहेत ते सोडा. कसबा बावडा म्हणा, कळंबा म्हणा, कोल्हापुरातली येऊन जात्यात उठून. ए बाबा गिरायक आले, लांब होतो मी तिची बना.